माझ्या गोष्टीचं नाव आहे लांडगा आणि शेळी. एके दिवशी एका दाटदाट जंगलात एक शेळी राहायची. तिचं एक छोटंसं घर होतं. तिचे सात पिल्ले होते आणि तिथं त्यांच्याच घराबाजूला एक लांडगा राहायचा. तो खूपच लबाड होता. मग त्या शेळीला बाहेर कुठे गवत आणायला लांब जायला लागत होतं. मग ती शे शेळी आपल्या पिल्लांना खूप आवरून जायची. एके दिवशी तिला त्यांना गवत आणायला खूप लांब जावं लागलं होतं, म्हणून ते तिच्या पिल्लांना सगळ्यांना बाहेर बोलवलं आणि म्हणाली, पिल्लांनो, मी तुमच्यासाठी खाऊ आणायला कुठेतरी लांब चालले आहे, त्यामुळे तुम्ही कोणीही आले तरी दार उघडा नका. मग सगळ्यात छोटं पिल्लं असतं ते म्हणलं, आई, आम्हाला कळणार कसं की तू आली आहेस? मग त्यांची आई म्हणती, मी हे गाणं म्हणेन, दार उघडा बाळांनो, तुमची आई आली, तुमच्यासाठी छान छान खाऊ घेऊन आली. असं गाणं ऐकताच तुम्ही दार उघडा. तर त्या पिल्लांना सगळ्यांना गाणं समजलं होतं आणि मग त्यांची आई चालली. आता आता ते दरवाजा लावून घेऊन आतमध्ये खेळत होते. सगळं लपून लपून तो तिथं खिडकीच्या बाहेर एक लबाड लांडगा ऐकत होता. मग तो लबाड लांडगा ती गेल्याबरोबर पटकन त्यांच्या घरासमोर येतो आणि म्हणतो, दार उघडा बाळांनो, तुमची आई आली. आणि आतमधले पिल्लं आपल्या कानाला हळू बंद करून ठेवतात. आणि मग सगळ्यात छान लहान पिल्लू म्हणतं, आपली आई एवढ्या लवकर कसं येणार आणि आपल्या आईचा आवाज तर असा पण नाहीये, हा तर आवाज एखादा बेडक्यासारखा आहे. आणि त्याला ऐकून मग सगळेच सगळेच लेकरं म्हणतात की तू आमची नाही आ आई नाही आहेस, चालता हो इथून. मग तो लांडगा म्हणतो, हा तर खूपच पिल्ले हुशार आहेत. मग त्याला एक युक्ती आली आणि तो एक तिथून निघाला आणि एका झाडावर मोहाळ पाहून ते खाऊ मोहाळचं मध खाऊन येतो आणि परत ते गाणं म्हणायला लागतो, दार उघडा बाळांनो, तुमची आई आली. मग ते सगळ्यात बारकं पिल्लू असतं ते हुशार असतं. मग ते दरवाजाच्या बुळातनं जाऊन बघतं तर त्याचे पाय काळे कुट्ट असतात आणि तो म्हणतो, आमच्या आईचे पान पाय तर गोरे पान आहेत आणि तुझे पाय तर काळे कुट्ट आहेत. मग दुसरे पण पिल्लं म्हणतात, तू आमची आई नाही, चालता हो इथून. मग त्याने डबल एक युक्ती केली आणि तो एका गावात गेला आणि गिरणी गिरणीच्या दुकानात गेला. गिरणीवाला दुपारची वेळ होती म्हणून आरामात झोपलेला. तो हळूहळू घेऊन त्या गिरणी गिरणी पिसला डब्यातल्या पिठात पाय बुडवून हळूच येतो आणि परत येतो आणि ते गाणं म्हणायला लागतो, दार उघडा तुमची आई आली, तुमच्यासाठी छान छान खाऊ घेऊन आली. मग आता शेवटी मात्र त्या लहान पिल्लाचं कुणीच ऐकलं नाही आणि मोठ्या मोठ्या पिल्लांनी दार खोललं. दार खोलल्याबरोबर त्यांना एक भयानक लांडगा दिसला आणि तो म्हणला, माझ्या बाळांनो, मी तुम्हाला खाऊ द्यायला नाही आलोय, मी तुम्हालाच खायला आलोय. मग सग त्या लांडग्याला बघून सगळे सगळे कुठ कुठं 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 लपायला लागले आणि एक पिल्लू होतं, त्याला काहीच कळत नव्हतं. मग ती एकाच जागेवर उभं राहिलं. मग त्या त्या पिल्लाला त्याने घेतलं आणि त्याच्या पिशवीत टाकलं. असं करत करत सगळ्यांना शोधून एका पिशवीत टाकलं. चुकून त्याची बारक्या पिल्लाकडे लक्ष गेलं नाही, ते चुलीत लपल्यालं. मग थोड्याच वेळानं त्यांची आई आली घरी. ती म्हणली, ती येताना दार दार तर खोललंच होतं, आतमध्ये पाहिलं तर सगळं सामान फुटलेलं होतं. ती म्हणाली, पिल्लांनो पिल्लांनो कुठे आहेत तुम्ही? तर आईचा आवाज ऐकून ते सगळ्यात लहान पिल्लू बाहेर बा- रडत रडत बाहेर निघतो. मग तो म्हण तो आपल्या आईला रडत रडत सगळी का गोष्ट सांगतो आणि मग त्याच्या आईला भुंड झाली आणि ती शेळी म्हणती, चल आपण त्या लांडग्याला आणि आपण त्या पिल्लाला आणि दुष्ट लांडग्याला शोधून आणू. मग ते त्या लांडग्याला शोधत शोधत जंगलाच्या दिशेत गेला आणि जो त्या झाडाखाली लप झोप झोपलेला लांडगा होता आणि त्या ते ते पिल्लू आणि त्याची आई ती तिथंच पोचले आणि ती पिशवी हालत होती. मग त्या शेळीला चरक्यत झाला आणि मग ते हळूच गेली आणि ती रशी त्या दो पिशवीची रशी खोलली आणि मग मग ते पिल्लं सगळी बाहेर आली आणि मग सगळ्यात लहान पिल्लूनी एक मोठा असा दगड आणून त्या पिशवीत टाकला आणि त्या त्याचंच बघून सगळ्यांनी एक मोठा असा दगड आणून त्यात टाकला आणि मग त्या शेळीने हळूच रशी बांधली आणि एका झाडा मागे लपून पुढे होणारी गोष्ट पाहू लागले. मग तो लांडगा उठला आणि म्हणाला, खूपच उशीर झाला, त्याला आता नली नदी ओलांडायची असते. म्हणून तो तिथे जवळ आला आणि त्या चिखल्याबरोबरच त्याचा पाय घसरला घसरला आणि नदीत पडला. नदीत पडून डुबकाळा घेऊ लागला. मग वाचवा वाचवा. तिकडं बाहेर येऊन ते पिल्लं हसू लागली, त्याला चिडवू लागली आणि मग तो लांडगा म्हणला, मी अशी चुकी परत कधीच करणार नाही.
टाळ्या वाजवा.